गुरुचरित्राचं पोथी ठेवलेली आहे आणि समोर तुम्ही नर्मदेला बघ, खूप लहान असल्यापासूनच झाड होतंय, आता खूप मोठं झालंय. हे आहे टेंबे स्वामींची मूर्ती बसवलेली आहे, गणपतीची मूर्ती त्याच्यात दिसलेली आहे.
तसे खूप कमी ठिकाणी एकमुखी दत्त आहेत. आणि ही मूर्ती कशी आली Bhalodला ह्याच्या मागची जर स्टोरी.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. दुपारचे चार वाजलेले आहेत. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आज आपला Bhalodचा म्हणजेच आपण इथं दत्त मंदिरात आलोय Bhalodला, तर इथला ब्लॉग शूट करायला सुरुवात केलेली आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं तुम्हाला की आपण परवानगी घेऊ महाराजांकडून आणि मग ब्लॉग शूट करायला सुरुवात करू. तर आज दुपारीच त्यांच्याकडून परवानगी घेतली. त्याआधी आम्ही थोडीशी सेवा वगैरे केली, इथली साफसफाई केली, अं, बऱ्याच रूमचे साफसफाई वगैरे करून घेतली मी आणि माझ्यासोबत ताई पण आले ना, तर आम्ही दोघांनी पण साफसफाई वगैरे रूमच्या केलेल्या आहेत सगळ्या. आणि सेवा वगैरे करून झाल्याच्या नंतर आता ब्लॉग शूट करायला सुरुवात केली. जसं आमचे काल पाच एपिसोड शूट झाले होते आणि आज परत अध्यात्माच्या विषयीचे पाच एपिसोड शूट करून सकाळी आपण शूट करायला सुरुवात केली होती ब्लॉगची, पण आपल्या गोप्रोमध्ये आवाजच रेकॉर्ड झाला नाही, त्याच्यामुळे आपण आता ब्लॉगची सुरुवात परत केलेली आहे. तर असो, असं छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, सो तेवढं काही नाहीये. आणि मी आता बसलोय म्हणजे आता दत्त मंदिराच्या इथंच आहे, पण मी समोर माझ्या समोर जर तुम्ही बघचाल आता तर एवढं मोठं पात्र दिसतंय नर्मदा नदीचं ना, अफलातून, असं वाटतं की बघतच राहावं. तर तो आनंद मी पण घेतोय, बराच वेळ झाला मी बसलोय इथं एक नदीचा आनंद घेत. तर तुम्ही तो आनंद घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. की हे बघा, Bhalod म्हटलं की नर्मदा नदी आणि एकमुखी दत्तात्रयचं मंदिर हे सगळ्यांना आठवतं. तर हे तुम्ही समोर बघताय हे पूर्ण नर्मदा नदी आहे. की गेलेल्या वर्षी जेव्हा पाणी सगळे दरवाजे ओपन केले ते नदीचे, डॅमचे, तेव्हा पार लोकांच्या शेतात प-, पाणी गेलेलं होतं. ते समोर दिसतेत ना ते सगळं. आणि इथं मंदिराला पण पाणी लागलं, मंदिराला म्हणजे पायरीला पाणी लागलं होतं. तर असा एरिया आहे. आणि हे समोरचं कृष्ण मंदिर आहे, अं, कृष्णाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि जुनं गायकवाडांच्या ह्याच्यातलं मंदिर आहे ते. तर असं आहे. आणि मी आता वरती बसलोय म्हणजे, आणि वरती बसल्यानंतर इथं महाराजांनी ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचंय तर त्यांच्यासाठी खूप मस्त केलेलं आहे बघा. असं दरबासन आहे आणि गुरुचरित्राचं पोथी ठेवलेली आहे. आणि समोर तुम्ही नर्मदेला बघत, म्हणजे आता इथून खिडकी दिलेली आहे या याच्यातून की तुम्ही नर्मदेला बघत बघत तुम्ही पारायण करू शकता. बांबूचं घर केलेलं आहे, छोटे छोटेच हे केलेले आहेत. तर त्याचा उपक्रम असा चांगला केलेला आहे. म्हणजे की कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये तुम्ही नर्मदेलाही बघू शकता आणि मग समोर गुरुचरित्राचं पारायण पण करू शकता. खूप छान आहे आणि शांत आहे, एकांतात असं केलेलं आहे. तर असे तीन चार हट्स केलेले आहेत हे बघा.
ही एक दोन, त्याच्या पलीकडे काय तीन आणि हे समोरचं एक चार, आणि असे चार हट्स बांधकाम सुरुवात केलेली आहे. तर मस्त आहे. आणि समोरच तुम्ही नर्मदा तर बघितलेली आहे, कसलं भारी दिसतंय. तर त्याच्यातून बोटीला येण्या जाण्या ये जा करण्यासाठी पण बोट आहे, म्हणजे ह्या काठाहून पलीकडल्या काठाला सोडते. तर बाईक वगैरे हे सोडायला मोठी पलीकडल्या साईडला म्हणजे मोठी कोरोला आणि ह्या साईडला म्हणजे Bhalod. तर Bhalod म्हटलं की Datta Mandir हे तुम्हाला माहितीच आहे. तर आता आपण टेरेसवरून खाली उतरतोय, ब्लॉकची सुरुवातच वरतून केलेली आहे. हा वरचा एरिया आहे सगळा आणि गणपतीचं छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे. रूम्स वगैरे आहे तिथं राहायला लोकांसाठी. तर त्यातलीच एक रूम दाखवतो आधी तुम्हाला मी. हा समोर असा झोपाळा पण केलेला आहे आणि या झोपाळ्यावर बसून तुम्ही नर्मदा नदीचं पण दर्शन घेऊ शकता, ज्याचं तुम्हाला दाखवतोय. हा बघा समोरच नर्मदा आहे. आता ती बोट आलेली दिसते ना तुम्हाला, तर त्या बोटीतनं बाईक ये जा करतात, त्या कडेला सोडतात म्हणजे मोठी कोरला. मंदिर तर एवढं सुंदर आहे ना, म्हणजे काय हेच नाही. आणि रूम्स पण आहेत, आता तुम्हाला रूम पण दाखवतो मी. असे हॉल केलेले आहेत, असं पर्सनल रूम तर नाही आहे इथं देता येत, पण इथं हॉल आहे इथं भरपूर राहण्याची सोय वगैरे फक्त यायच्या अगोदर तुम्हाला कळवायला लागतं. आत्ताच मंदिराचं काम पण चालू आहे ना, म्हणजे आधी झालेलं आहे मंदिराचं काम, पण आता परत रिनोव्हेशन काढलेलं आहे, तर त्याचं बरंच काम सुरू आहे. तर आता आपण मंदिरात खाली उतरतोय. आता मंदिरात आलोय आपण आणि मंदिराचं सध्या काम चालू आहे ना, बांधकाम चालू आहे. आणि आता समोर मंदिराच्या समोरच आपण एकदम गाभाऱ्याच्या समोर बघा असं मंदिराचं काम चालू आहे वरती. अगोदर असं नव्हतं, अशी शेड वगैरे केलेली होती, पण आता काम चालू आहे आणि लाईटचं पण काम चालू दिसतंय वरती. आणि हे बघा मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट, आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय तर मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट उमरीचं झाड आहे, खूप मोठं जुनं झाड आहे. तर त्या झाडामध्ये गणपतीची मूर्ती दिसते, तर तुम्ही पण बघा आता ते खूप लहान असल्यापासूनचं झाड होतंय, आता खूप मोठं झालंय. ऑलमोस्ट आता मंदिराच्या वरती गेलेलं आहे झाड आणि महाराजांनी ते झाड तसंच जपलेलं आहे आपलं. आणि याच्यामध्येच गणपतीची सोंड आलेली आहे, पूर्ण आकृती बघा ना, खूप जुनं मंदिर आहे. एकमुखी दत्त म्हणलं की Bhalod म्हटलं की दत्तात्रयांचं मंदिर तुम्हाला लगेच दिसून जाईल युट्यूबला पण. महाराजांनी आता निसर्गोपचार केंद्र पण सुरुवात केलेली आहे, हळूहळू आता पुढे चालून ते पण निसर्गोपचार केंद्र इथं सुरू होणार आहे. प्लस चार शाळा महाराजांनी ते सुरू केलेल्या आहेत आणि कुठलीही फी वगैरे घेतली जात नाही, हे सगळं मंदिराच्या मार्फतच ती चारही शाळा चालवल्या जातात. आदिवासी मुलं किंवा गरीब लोक असतात की ज्यांच्याकडं अं, शिक्षणासाठी पैसा नसतात, तर महाराज त्या लोकांसाठी शिक्षणाचा खर्च वगैरे सगळं करतात. प्लस या संस्थे म्हणजे संस्था तर नाही आहे, महाराजाचा पर्सनल आहे, पण अं, महाराजांनी स्वतः ॲम्ब्युलन्स वगैरे घेऊन अशा आश्रम दवाखान्याला सुरुवात केलेली आहे. तसं भरपूर काय काय नवीन नवीन उपक्रम चालूच आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर हे आहे टेंबे स्वामींची मूर्ती बसवलेली आहे, खूप सुंदर आहे. रेग्युलर मध्ये पूजा आणि आपले स्वामी आबा तर बसलेलेच आहेत इथं. आणि हा मंदिराचा परिसर म्हणजे इथंच लोक आले की बसायला वगैरे होतं. दत्त जयंतीला खूप मोठा कार्यक्रम पण असतो आणि इथं भरपूर लोक असतात. हा मंदिराच्या बाजूचा हॉल आहे, म्हणजे इथं हवन वगैरे दत्त जयंतीला खूप मोठं हवन केलं जातं, दत्तयाग वगैरे केला जातो इथं. या साईडला ऑफिस वगैरे केलेलं आहे आता त्यांनी, अगोदर असं नव्हतं पण आता खूप छान केलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, जसं तुम्हाला सांगितलं होतं की गोमुख दिसतं छातीवर आपल्या दत्तगुरूंच्या, तर हे बघा ही पूर्ण मूर्ती आहे. आता तुम्ही त्या ह्याच्यामध्ये तर पूर्ण दिसलेली नाही तुम्हाला. आणि आता आपण आलोय मंदिराच्या समोर, म्हणजेच जिथून एंट्रन्स होतो मंदिरात, मंदिरात जायचा जो प्रवेशद्वार आहे तर तिथं चालू आहे आपण. आणि सगळं आतमधलं बघून आता तुम्ही हे बघता, हे, हे मंदिराचं फ्रंट आहे. तर हे आपल्याला समोरून पूर्ण दाखवत येत नाही म्हणून आपण साईड अँगलने घेतोय. हे पूर्ण Datta Mandir आहे, याच्यावर समोरला नाव पण लिहिलेलं आहे श्री Datta Mandir. जसं उमराचं झाड दाखवलं तुम्हाला, गणपतीची मूर्ती त्याच्यात दिसलेली आहे. तर ते बघा, ते उंच दिसतंय ना, तर ते झाड आहे, खूप लहान असल्यापासूनच ते झाड आहे. आणि आता ते झाड बघा किती वरी गेलेलं आहे, खूप उंच झालेलं आहे. आणि मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर दर्शन करून जो मी जेव्हा बाहेर येता तेव्हाच नर्मदेकडे जायचा हा रस्ता आहे. तर इथून एंट्रन्स झाल्याच्या नंतर इथं परिक्रमावासी पण राहायला असतात, म्हणजे रोज असं नाही की कुठला दिवस रिकामा नाही, प्रत्येक दिवशी परिक्रमावासी दोन चार तरी लोक असतातच राहायला इथं. तर त्यांच्यासाठी इकडं सोय केलेली आहे महाराजांनी परिक्रमावासीसाठी. आणि समोरच आल्याच्या नंतर तर तुम्ही बघताय नर्मदा नदी, हे पूर्ण नर्मदा नदीचं पात्र आहे म्हणजे Bhalod. आणि महाराजांनी इथं कमळ पण लावलेले आहेत पाण्यामध्ये. तर सकाळी आम्ही शूट करत होतो, आम्ही इथं शूट केलेलं आहे. जसं कालचे पाच एपिसोड आणि आज सकाळी आम्ही पाच एपिसोड शूट केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये माहिती आहे तुम्हाला, सकाळी आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा कळी होती, म्हणजे उमललं नव्हतं कमळ. तर शूट करून आम्ही दुसरे दोन एपिसोड शूट करायला खाली नदीवर गेलो. मी एपिसोड शूट करून जसं वरती आलो तर हे बघा, हे कमळ उमललेलं होतं.
तर आता चला आपण आपल्या या दत्त मंदिराचा इतिहास काय आहे, ताईला माहिती आहे पूर्ण या मंदिराचा इतिहास, तर आपण ताईकडून जाणून घेऊ या मंदिराचा इतिहास काय आहे. तर तर चला आपण चाललोय आता किचन मध्ये, चहा प्यायची पण वेळ झालेली आहे आपली.
आता आपण उभे आहोत दत्त मंदिराच्या बाहेर. या मंदिराचं स्टोरी अशी आहे की ही महाराजांनी मला स्वतः सांगितलेली, कारण की मी इथे खूप आधीपासून येते सेवेला. तर हां, नववीत असल्यापासून मी इथे सेवा द्यायला येते.
नववीत असल्यापासून येते ताई हा इथं.
म्हणजे जेव्हाही सुट्टी असेल, सॅटर्डे संडे या मेचं वेकेशन, एप्रिलचं वेकेशन, की मी महाराजांसोबत इथे असायचे.
आणि आज पण सकाळपासून म्हणजे शूटिंग झालं आमचं, बारा वाजता शूटिंग झालं, बारा ते चार पर्यंत फुल साफसफाई केलेली आहे.
आज आम्ही थोडी सेवा दिली आश्रमात, कारण की असं नको व्हायला की आपण नुसतं यायचं राहायचं, ते चांगलं नाही. कुठल्याही आश्रमात जरी आपण गेलो तरी सेवा द्यायची, हा आधीपासूनचा आमचा नियम आहे. तर आता ह्या जागेचं सांगायचं झालं तर इथे दत्तमूर्ती आहे, म्हणजे एकमुखी दत्ताची मूर्ती आहे इथे. तसे खूप कमी ठिकाणी एकमुखी दत्त आहेत, तशी इथे एक मूर्ती आहे आणि ती काळ्या पाषाणातून बनलेली आहे. आता या मूर्तीचं विशेष महत्त्व सांगायचं झालं तर त्याच्या छातीवर म्हणजे पूर्ण गौमुख दिसतं आणि आपले जे सगळे चक्र असतात ते चक्रांचेही डॉट्स आपल्याला त्या मूर्तीत दिसतात. जेव्हा ते पूर्ण वस्त्र काढतात आणि तेव्हा जर तुम्ही नुसती मूर्ती बघितली तर तुम्हाला फोटोमध्ये दिसेलच की त्याच्यामध्ये गौमुख दिसतं त्याच्या छातीवर मूर्तीच्या. आणि आपले जे चक्र आहेत म्हणजे गुडघ्यावरचे चक्र, हातावरचे चक्र, खांद्यावरचे चक्र, आपले बाकी इतर सप्तचक्र ते त्या मूर्तीत दिसतात. तर ही एक खूप विशेष गोष्ट आहे. खूप कमी मूर्त्यांमध्ये हे बघायला मिळतं. मी तरी आतापर्यंत ही एकच मूर्ती बघितली आहे. आणि ही मूर्ती कशी आली भालोदला ह्याच्या मागची जर स्टोरी सांगायची झाली तर महाराजांनी मला सांगितलेलं की ही मूर्ती आधी पंढरपूरला जाणार होती, पण महाराज आपले पत्रकार अमरावतीचे, ते पण परिक्रमा करत होते आणि तेही गुरुचरित्राचं पारायण म्हणजे ते स्वतः दत्तभक्तच होते.
हो.
आणि मग ते फिरता फिरता आले तेव्हा इकडे एक विप्रदास म्हणून होते बडोद्याचे, ते आमच्या बडोद्याच्या कलेक्टरचे पी ए होते. तर त्यांनी महाराजांना सांगितलं की अशी एक मूर्ती आलेली आहे तर आपण दर्शन घ्यायला जाऊ, कारण की ही मूर्ती तीन ठिकाणी जाणार आहे, का तर गोव्याला जाईल, पंढरपूरला जाईल आणि अजून एक सोलापूरला वगैरे कुठेतरी जाणार होती. तर म्हणे आता कधी परत आपल्याला ही मूर्ती बघायला मिळेल, तर आपण जाऊया ह्या मूर्तीचं दर्शन घ्यायला. तर ही मूर्ती ज्या बाईंकडे होती त्यांचं वय वय वर्ष पंच्याण्णव, त्यांचे वडील पण ह्यांची दत्ताची पूजा करायचे, पण आता वडील गेल्यानंतर पूजा कोण करणार म्हणून त्या आजींनी पण लग्न नाही केलं आणि दत्ताची सेवा करत राहिले. आणि ही मूर्ती मिळाली आहे नर्मदेतून. ते सेवा या ह्याच नाही नर्मदा नदीतून म्हणता येणार, कुठल्या तरी गावातून, एक्झॅक्ट मलाही नाव माहिती नाही, पण नर्मदेतून मूर्ती मिळाली आहे त्यांच्या वडिलांना.
म्हणजे या नर्मदा नदीतून? अच्छा,
तर त्या आजी पंच्याण्णव वर्षाचा झाला, तर त्यांनाही प्रश्न पडला की ही मूर्तीचं कसं पूजा कोण करणार, इतके वर्ष आपण सातत्याने जी गोष्ट सांभाळली आहे ती तशीच परंपरा चालू राहिली पाहिजे, म्हणून त्यांनी तीन ठिकाणी सांगितलेलं की तुम्ही येऊन घेऊन जा.
हा हा
मग महाराज म्हणाले ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर आपण जाऊन दर्शन तर घेऊन येऊ. आणि महाराज तसे काही अ, असं ह्याच्यात काही आश्रम करायचा आहे या आपण मूर्तीची सेवा करायची असं काही त्यांच्या मनात कधी कल्पना पण नव्हती. पण शेवटी अ, देवाच्या मनात जे असेल तेच होतं.
<laughs>
तसंच महाराजांसोबत झालं की ते दर्शनासाठी गेले आणि त्या बाई म्हणाल्या की अ, काल रात्री मला स्वप्नात असं आलंय की जो व्यक्ती पहिला येईल त्याला ही मूर्ती द्यायची. कारण की ते संभ्रमात होते की तीन ठिकाणून मागणी तर आली आहे मूर्तीची, पण नेमकं कोण करेल, कसं करेल, शेवटी देवालाच काळजी. म्हणून त्यांनी देवाला सांगितलं तू म्हणशील त्या ठिकाणी मी मूर्ती देईल.
बरोबर.
तर स्वप्नात येऊन दत्तांनी त्यांना सांगितलं की अ, जो व्यक्ती उद्या पहिला येईल त्याला ही मूर्ती देऊन टाक. आणि लकीली महाराजच गेले <laughs> आणि ती मूर्ती त्या बाईंनी सांगितलं की मला तर असं स्वप्नात आलंय, तर आता ही मूर्ती तुम्हीच घ्या. महाराज म्हणाले पण माझा काही आगापिछा नाहीये, मी राहिलो अमरावतीचा, मी कुठे नेणार दत्ताला आणि काय करणार. मग जे विप्रदास काका होते ते म्हणाले की नाही नाही आपण घेऊयात, आपला देव घरी येतो आणि आपण नाही कशाला म्हणायचं.
बरोबर.
मग अगदी छोट्याशा एका रूममध्ये महाराज मूर्ती घेऊन राहायचे तेव्हा. आणि मग बघता बघता आज एवढं मोठं विश्व उभं झालंय, अन्नछत्र चालतंय, परिक्रमावासींना अन्न आणि जेवणाची आणि राहण्याची सोय होती. महाराजांना कधी विचारलं तर महाराज म्हणतात याच्यामध्ये आपलं काहीच नाहीये स्नेहल, सगळी दत्ताची कृपा आहे.
आणि ते कधीही कुठल्या गोष्टीचं क्रेडिट घेत नाहीत, ते कधीच कधीच नाही.
कधीच क्रेडिट घेत नाही. नेहमी म्हणतात की जे केलं ते दत्तानी केलं. आज सकाळी पण ते सांगत होते आम्हाला की एक काळ असा होता की कसं मॅनेज होईल, कसं होईल हा प्रश्न असायचा, आणि आता एवढं येतंय की आता ते मॅनेज कसं करू हा प्रश्न <laughs> पडलाय त्यांना.
हो.
म्हणजे देव देतो तेव्हा अगदी संकोच केल्याशिवाय आणि म्हणजे जेवढं त्याच्या भक्तांनी विचार केला नसेल त्याच्या कितीतरी पटीने देतो, त्याचं हे साक्षात उदाहरण आहे Bhalod म्हणजे.
हा. आता त्यांनी चार शाळा पण चालवतात ना महाराज पण.
हो, आता लोपा म्हणून मध्य प्रदेशमध्ये एक गाव आहे, तिथे भारती ठाकूर आहेत, त्या स्वतः ते सगळं काम बघतात. आणि महाराज गेले चार वर्ष सगळं म्हणजे आता पाचशे बोर्डवर लिहिले, पण आता ती संख्या वाढून सातशे झालेली आहे.
अरे वा.
आणि सातशे मुलांचं राहणं, खाणं, पिणं, शिक्षण सगळं हे Bhalod मंदिरकडनं जातं.
बघा आणखीन काय पाहिजे. <laughs> तर असा या मंदिराचा इतिहास आहे. तर चला आज आपण निघतोय घरी जायला आणि आजचा ब्लॉग पण आपण इथेच थांबवतोय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आज पण दिलेली ताईनं माहिती कशी वाटली. <laughs> तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.